नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांना विधानसभा क्षेत्रात मिळत असलेला प्रतिसाद पाहता अकोट फैल भागातील लाडीस फैल, शंकरनगर, अण्णाभाऊ साठेनगर मतदारांनी त्यांना कॉर्नर सभा घेतली. सोमवार संध्याकाळी अकोट फैलातील पहिली सभा लाडीस फैल येथे, त्यानंतर दुसरी सभा साधना चौक तर तिसरी सभा अण्णाभाऊ साठे चौक येथे झाली आणि प्रचार यात्रेचा समारोप सिद्धार्थ व्यायामशाळा शंकरनगर येथे होत असून या यात्रेचे नियोजन शिवसैनिक आणि राजेश मिश्रा यांच्या कार्यकर्ते आणि स्थानिक मतदार करीत असल्याची माहिती माजी नगरसेवक यांनी दिली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
विजय अग्रवाल आला म्हणजे आता समजून घ्या, त्यांनी पूर्ण महानगरपालिका जेव्हा महापौर होते पूर्ण महानगरपालिका खाऊन घेतलं त्यांनी. आता आमदार झाला की हे पूर्ण शहर खाऊन घेणार तो. आणि साजिद आलं या गावामध्ये अशांती होणार, अशांती, अशांती. तुम्हाला पाहिजे का शांती गावामध्ये? नाही पाहिजे. यासाठी तुम्हाला आता ठरवावं लागते की वंचितचा उमेदवार नाही आहे सध्या. माहिती आहे तुम्हाला कोण आपल्यासोबत धोका कोणी केलं? साजिदनं, म्हणजे जिशाननं. त्यांनी मिळून ते केलं, गेम दाखवला आपला, एबी फॉर्म घेतला आणि ऐन वेळेवर, म्हणजे तुला परत घ्यायचा असणार होता तर दोन तास अगोदर सांगायला सांगायला पाहिजे होतं, एक दिवस अगोदर सांगायला पाहिजे होतं, तो नाही केलं. ऐन वेळेवर म्हणजे पावणे तीन वाजता, म्हणजे आंबेडकर साहेबाचं काम दाखवण्यासाठी त्यांनी काम दाखवलेलं आहे. दहा मिनिटात त्यांनी विड्रॉल घेतलेला आहे. आता वंचितचा उमेदवार नाही आहे, मग आता तुमचा उमेदवार कोण आहे? कुकर. हा कुकर कोणत्याकडे कोणाकडे होता लोकसभेमध्ये? बाळासाहेबाकडे. आता माझ्याकडे आहे. आता यामध्ये खिचडी पकणार शंभर टक्के. होणार का होणार खिचडी? ही जबाबदारी तुमची आहे. मला आता सांगा, ज्यांनी टिपू सुलतान लावला, ज्यांनी टॅक्स वाढवला, नळा टॅक्स त्यांनी वाढवलं, या शहराचा पट्टा बोल या लोकांनी केलेला आहे. मला असं वाटते ते असणार कोणीतरी भाजपचे पदाधिकारी असणार, कार्यकर्ते कार्यकर्ते असणार, कोणी असे असणार ज्यांनी मतदान केलेलं आहे. मी पण मतदान केलेलं आहे भाजपले, तीस वर्ष मतदान केलं, तीस वर्ष. लालाजी ते चांगले माणूस होते, त्यामध्ये काही दुमत नाही. या शहराला तीस वर्षामध्ये काय भेटलं? ये शहर को क्या मिला? आपने कहीं पूछा क्या किसको? पूछा कभी किसको? ये बच्ची है, इसके कॉलेज में स्कूल में नाम डाले इसका, कहाँ डाले? शिवाजी में. कितने रुपए फीस लगे? दहा हजार. लागले की दहा हजार रुपये? म्हणजे आपली महानगरपालिका यांच्या ताब्यात जे उमेदवार आहेत त्यांनी इथे महानगरपालिकेमध्ये जी शाळा आहे त्याची त्यांनी व्यवस्था केली का व्यवस्थित? तिथे शिक्षण चांगलं असतं तर हे गेली असती का शिवाजी शाळेमध्ये? आपले दहा हजार वाचले असते. मग हे कारणीभूत कोण आहे हे कधी आपण विचार केला नाही. आपण ते जातीपातीमध्ये गेलो. आता त्यांनी नवीन चालू केलं, आता युवा युवा वर्ग आहे तिथे, की भाजप नाही आली तो कावड निघणार नाही. आम्ही काय गांडूच्या आलो जाऊ का? हा, कावड निघणार म्हणजे निघणारच, त्याला कोणी थांबू शकत नाही. कितीही आले कितीही गेले, कावड थांबणार नाही. म्हणजे एक लोकांमध्ये एक वातावरण तयार करायचं, नाही नाही भाजप पाहिजे आपल्याला, भाजप नाही आली मग या गावामध्ये दंगे होणार. अरे तुमच्यामुळे त्या गावाची पूर्ण परिस्थिती वाईट झालेली आहे, पूर्ण शहराला वाटोळा केलेला आहे. अनेक लोक इथे असणार हातमजुरीवाले.